नमस्कार सर्वांना. तर मान्सून सीझन सुरू झाला आहे आणि मान्सून म्हटलं तर निसर्गाच्या सानिध्यात जायला प्रत्येकाला आवडतं, म्हणून आज आम्ही ट्रेकिंगला जाण्याचा विचार केला. चला तर मी तुम्हाला घेऊन जाते की आम्ही कुठे चाललोय ते.
इकडे बघ.
आणि आमच्या घरात तर विनय आणि रिदिशाचा ट्रेकिंग म्हणजे तर आवडता विषय, म्हणूनच मुद्दामूनच ह्यावेळेस आम्ही जाणार आहोत ट्रेकिंगला. कराडपासून साधारण 54 किलोमीटर दूर असलेल्या अजिंक्यतारा या किल्ल्यावर आज आम्ही जाणार आहोत. तर चला मी तुम्हाला तिथे घेऊन जाते. आता आपण अजिंक्यतारा किल्ल्याच्या पायथ्याशी येऊन पोहोचलो आहोत. तुम्ही बघा रस्ता कसा आहे, खूप चढाचा रस्ता आहे. मागच्या वर्षी जेव्हा आम्ही अजिंक्यताराला भेट दिली तेव्हा आम्हाला गाडी खाली पायथ्याशीच पार्क करावी लागली, कारण पुढे येणार रस्त्याचं काम चालू होतं. पण तुम्ही आता बघू शकता की रस्त्याचं पूर्णपणे काम झालेलं आहे. त्या किल्ल्याच्या मुख्य दरवाजापर्यंत तुमची गाडी घेऊन जाऊ शकता. इथे बघा बसण्याची व्यवस्था केलेली आहे, त्यामुळे गाडी आम्ही इथेच पार्क केली आणि आम्ही थोडा वेळ इथे बसलो.
कुठे आहे फुल?
तुम्हाला हे जे समोर दिसतंय ना, ती पूर्ण सह्याद्रीची डोंगररांग आहे आणि ह्या डोंगररांगामध्ये कुठे ऊन तर कुठे सावली असं हे दृश्य दिसत होतं.
कुठे आहे फुल? अजिंक्यतारा या किल्ल्यावर
छत्रपती शिवाजी महाराज 2 महिने येऊन थांबले होते. ते का थांबले होते? त्यानंतर या किल्ल्यावर राणी ताराबाई यांचं सुद्धा घर आहे आणि इथे ना कैद्यांना कैद करण्यासाठीच्या पण खोल्या आहेत. तर आपण सगळं या व्लॉगमध्ये बघणार आहोत, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर हा आहे अजिंक्यतारा किल्ला. इथून बघा आपल्याला किल्ल्याच्या कडा दिसत आहेत. चला तर आम्ही सर्व तयार झालो आहोत आता गड चढण्यासाठी. बाहेरच्या साईडने अजिंक्यताराच्या भिंती कशा दिसतात बघा, अगदी दगडाने बनलेल्या आहेत आणि यांची उंची साधारण 4400 फूट आहे. या किल्ल्याचा दक्षिणोत्तर विस्तार 600 मीटर असा आहे. समोरच बघा आपल्याला किल्ल्याचा मुख्य दरवाजा दिसतोय. सातारा जिल्ह्यातील अजिंक्यतारा म्हणजे मराठ्यांची चौथी राजधानी. पहिली होती राजगड, मग रायगड आणि त्यानंतर जिंजी आणि त्यानंतर चौथी म्हणजे अजिंक्यतारा. छत्रपती शिवाजी महाराजांच्या राज्याचा विस्तार होत असताना 27 जुलै 1673 मध्ये हा किल्ला शिवाजी महाराजांच्या हाती आला. हा बघा, हा आहे किल्ल्याचा मुख्य दरवाजा. या दरवाजाला ऐतिहासिक महत्त्व आहे, कारण या दरवाजामुळेच किल्ल्याचे संरक्षण केले जात होते. आणि किल्ल्याच्या दरवाजाच्या दोघी बाजूंना बघा 2 बुरुज आहेत.
हे बघा, भिंतींवर असे छान कोरीव काम केलेले आहे आणि हा बुरुज बघा कसा बांधलेला आहे. साधारण 4 मीटर उंची असणार आहे या बुरुजाची. आपण मध्ये जाऊन बघूया की इथे काय दिसतंय. हे बघा, इथे असे ब्लॉक्स काढलेले आहे. मे बी त्या काळामध्ये काही चिमणी वगैरे ठेवण्यासाठी, दिवे ठेवण्यासाठी तसे केलेले असणार आहे. इथे बघा, इथे शिवाजी महाराजांचा पुतळा ठेवलेला आहे. बुरुजाचं कन्स्ट्रक्शन आपण बघितलं, आता आपण पुढे जाऊन बघूया की पुढे काय आहे ते. पायऱ्या बघा किती छान आहेत, म्हणजे मे बी यांचं रिकन्स्ट्रक्शन झालं असणार आहे. आणि हे बघा, इथे एक छोटीशी खोली आहे, आतमध्ये जाऊन बघूया की मध्ये काय आहे ते. रिकामी खोली आहे आणि तिथेही चिमणी ठेवण्यासाठी, दिवा ठेवण्यासाठी बस एक ब्लॉक काढलेला आहे. छत्रपती शिवाजी महाराजांच्या कालखंडात अजिंक्यतारा किल्ल्याचे किल्लेदार मानाजीराव साबळे होते. हे बघा, आता आपण बुरुजावर येऊन पोहोचलोय आणि इथून तर बघा पूर्ण सातारा सिटीच दिसणार आहे आपल्याला, कारण की बुरुज हा असा उंच असतो, त्याच्यामुळे काय होतं ना, आजूबाजूला आपल्याला लक्ष ठेवता येतं. बघा, इथून तर आपल्याला पूर्ण सातारा सिटीचे दर्शनच होते. हे बघा, इथे आहे ना किल्ल्याच्या साईडला असं ब्लॉक केलेले आहेत. ते ब्लॉकचा उपयोग मे बी चिमणी किंवा दिवा ठेवण्यासाठी किंवा बाहेर लक्ष ठेवण्यासाठी करत असतील असं मला वाटतं. म्हणजे ते पठार कसलं आहे? कास पठारच आहे का?
आता यवतेश्वर डोंगर आहे.
हा,
तिथून पुढे गेलं की कास पठार, बामणोली.
अच्छा. आणि हे डोंगर कसले आहे मग?
हे यवतेश्वरचा डोंगर.
यवतेश्वर. चला तर आपण आता पुढच्या दरवाजाकडे जाऊया. हे बघा, इथून तो एक छोटा दरवाजा दिसतोय जो की मुख्य दरवाजापेक्षा आकाराने थोडा छोटा आहे. दरवाजाच्या मध्ये गेल्यानंतर बघा, हे असा दिसतोय किल्ला. इथेही पायऱ्या चढून वर जावं लागतंय. जेव्हा शिवाजी महाराज आजारी पडले होते, म्हणजे त्यांना खूप ताप आलेला होता, तेव्हा 2 महिने शिवाजी महाराजांनी या किल्ल्यावर वास्तव्य केला होता. हे बघा, आता आपण किल्ला वर चढून आलोय. तर इथे बघा, इथं हनुमानाचं मंदिर आणि शंकराचं मंदिर आहे.
काय झालं पायाला?
हे हे खराब झालं
हा, कस काय खराब झालं?
असं.
तू स्विमिंग पूल मध्ये गेला होता ना? खड्ड्यातल्या पाण्याला स्विमिंग पूल म्हणतो तू? आता या किल्ल्यावर सामाजिक वनीकरणासारखे उपक्रम राबवले जातात. शिवाजी महाराजांच्या मृत्यूनंतर हा किल्ला मुघलांनी जिंकून घेतला आणि या किल्ल्याचं नामकरण करून त्याला अझमतारा असं नाव देण्यात आलं होतं. पुन्हा मग तारा राणींनी हा किल्ला जिंकून घेतला आणि ह्या किल्ल्याचे पुन्हा नामांतर अजिंक्यतारा असं करण्यात आलं. किल्ल्याचा आजूबाजूचा परिसर तुम्ही बघू शकता, किती हिरवंगार गवत उगवलेलं आहे. वर आकाशामध्ये काळे ढग जमा झालेले आहे आणि हवा पण खूप छान सुटलेली आहे. हे बघा, इथे समोरच आकाशवाणी केंद्र आहे, तुम्ही बघितलं नसेल तर बघून घ्या. हे बघा, इथे आकाशवाणी केंद्राच्या अगदी बाजूला इथे रिंग सारखं काहीतरी केलं आहे. ते कशासाठी केलं असणार आहे? हे पुरातन काळातलंच आहे, तर तुम्ही मला कमेंटमध्ये नक्की सांगा. रस्त्याचं काम चाललंय म्हणून दगड टाकून ठेवले रस्त्यामध्ये. इथे एक पायवाट आहे ना बाबा, पायवाट कुठं जाते? बघा, आता इथे मंगळाई देवीचं मंदिर आहे. चला तर आपण आता डायरेक्ट मंदिराकडे जाऊया. हे बघा, समोर मंदिराकडे जात असतानाच मला एक वास्तू दिसतीये. चला तर बघूया आपण ती वास्तू कसली आहे. असं म्हणतात की या वाटेमध्ये हा जो ढासळलेला काही निवास आहे हा ताराबाईंचा होता. आधी राजवाडा होता हा त्यांचा, आणि तसंच याचा उपयोग कोठार म्हणून सुद्धा केला जायचा. इथे nane kanthsaal. हे बघा, समोरून ही वास्तू अशी दिसतीये. हे बघा, इथे घनदाट वडाचं असं झाड दिसतंय. खूप सारे वडाचे झाडं इथे आलेले आहेत. आणि मागच्या वर्षी जेव्हा आम्ही आलो होतो तेव्हा उन्हाळ्यामध्ये आलो होतो, तेव्हा उन्हापासून आपला बचाव करण्यासाठी, सावली घेण्यासाठी सगळे लोक ह्या झाडाखाली बसले होते. पक्ष्यांचा किती छान आवाज येतोय. यू खारुताई.
ओ वाव, काहीतरी खातीये ती.
स्टार्ट झाली.
आता विनय कसं जाणार? समोरच उजव्या साईडला तसंच डाव्या साईडला आपल्याला आहे ना पाण्याचा एक तलाव दिसतोय, तुम्ही बघू शकता. हा बघा, हेच पाणी खाली किल्ल्याच्या काठावरून पडतं तेव्हा ते वॉटरफॉल सारखं दिसतं. तर हे आहे मंगळाई देवीचं मंदिर. तर इथूनच आपल्याला अजिंक्यताराचं दुसरं टोक दिसतं. म्हणजे ना जेव्हा आपण पायथ्यापासून वर किल्ला चढत येतो ना तेव्हा खाली आपल्याला अजिंक्यताराची अशी मोठी ऑरेंज कलरमधली पाटी दिसते. तर ती हीच पाटी आहे आणि ते हेच टोक आहे बघा. ही बघा अजिंक्यताराच्या कडा. जेव्हा आम्ही तिथे होतो तेव्हा आम्हाला हे नाव दिसलेलं आहे. इथे अजिंक्यतारा असं नाव लिहिलेलं आहे. तर आता आम्ही किल्ल्याच्या अगदी टोकाला येऊन पोहोचलो, त्यामुळे आता आम्ही पुन्हा रिटर्न जायला निघालोय. तर रिटर्न जाताना आम्ही किल्ल्याच्या अगदी कडेने चाललोय. बघूया की जाताना आपल्याला काय काय दिसतंय. काय झालं? इथे एक मंदिर आहे. मंदिरापासून थोडं पुढं चालत गेल्यास आपल्याला काय दिसतंय बघूया. इसवी सन 1580 मध्ये पहिल्या आदिलशहाची जी पत्नी होती चांदबीबी, तिला आहे ना किश्वस खानने इथंच कैद करून ठेवलेलं होतं. आणि ह्या किल्ल्याचा उपयोग आहे ना 17व्या शतकाच्या मध्यापर्यंत जेल म्हणूनच केला जात होता. आणि ही जी वास्तू दिसते ना, मला असं वाटतंय की हे कैद करण्यासाठीच वापरला जात असणार आहे. आम्ही जिथून आलो होतो त्याच रस्त्याला आता आम्ही लागलोय. म्हणजे आता मला असं वाटतं की आमचा सगळा किल्ला बघून झाला आहे. सगळा नाही म्हणता येणार, पण दक्षिणोत्तर जो किल्ला आहे तो आमचा बघून झालेला आहे. आणि साधारण आम्हाला 1 ते 1.5 तास लागला किल्ला पूर्ण बघण्यासाठी. तुम्ही पण मान्सून सीझनमध्ये नक्की या किल्ल्याला भेट द्या आणि माझ्या नवनवीन व्हिडिओसाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा.